नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लवकरच एक नवीन जाहिरात येणार आहे सरळ सेवेची. ती जाहिरात जी आहे तर ती असणार आहे राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग. तर याच्या संबंधीचा एक जी आर आलेला आहे. याची प्रोसेस जी आहे तर ती सुरू झालेली आहे. सध्या दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला खूप साऱ्या सरळ सेवेच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या बघायला मिळत आहे. ते आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की इथं यांचं काय प्लॅनिंग चालू आहे, काय हा जी आर आहे आणि भविष्यात याची जाहिरात जी आहे तर ती कशी येणार आहे, या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, जी आर आहे राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग महाराष्ट्र मुंबई यांची आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबविण्यासाठी परीक्षा शुल्काची रक्कमे भरण्याकरता भारतीय स्टेट बँक या राष्ट्रीयकृत बँकेत करंट अकाउंट खोलण्याबाबत. आता बघा, कुठल्याही डिपार्टमेंटला जेव्हा भरती करायची असते तर बघा, फॉर एक्झाम्पल एखादा विभाग असतो, या विभागात भरती करायची तर तो भरती केलेला काय बघतो की रिक्त पदं किती आहेत आपल्याकडे, त्याच्यानंतर कोणकोणती पदं आपल्याला भरायची आहेत, कोणती पदं आपल्याला भरायची आहेत. पुढं ती पदं भरण्यासाठी काय लागणार आहे, सगळ्यात आधी आपल्याला एक कंपनी लागणार आहे की जी ही कंपनी घेईल. मग T C S I B P S पैकी एक कंपनी घेईल. T C S I B P S company काय करते, नऊशे रुपये प्लस हजार रुपये पोरांकडून घेते. तर त्याच्यासाठी म्हणजे परीक्षांचे जे शुल्क जमा होतं तर ते लक्षात घ्या की याच्यासाठी एक एस बी आय मध्ये खातं त्यांना पाहिजे, नॅशनलाइज बँक सांगितलेले. तर मुला मुलं जे शुल्क भरतील तर त्यांचं खातं इथं उघडायचंय आणि याच्यासाठीच त्यांना आता ही प्रोसेस त्यांनी सुरू केलेली. मग खातं कुठे उघडायचं, त्याच्यानंतर ते T C S I B P S पैकी एका कंपनीला हे टेंडर देतील. मोस्ट प्रॉबेबली हे टी सी एस वगैरेला जाऊ शकतं. तर कोणती पदं भरली जातील, पदे भरले जातील, याच्या पद्धतीने ते निर्णय जे आहेत तर ते घेणार आहेत. बघूया. बघा, लेटेस्टचा जी आर आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या निर्णया पद्धतीने भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेर असलेले अराजपत्रित पद, कारण की महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एमपीएससी मध्ये already P S I, S T I, S O, S R हे काय ग्रुप बी ची नॉन गॅजेटेड पोस्ट आहे, ते नॉन गॅजेटेड आहे, हे पण नॉन गॅजेटेड पद येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणती कोणती पदं भरली जाणार आहेत मित्रांनो, गट ब ची, ती पण कोणती अराजपत्रित. या अराजपत्रितला चांगलं पेमेंट असतं मित्रांनो, एस चौदाचं पेमेंट असतं, P S I, S T I, S O लेवलचं पद असतं, चांगली संधी येणार आहे. तसेच गट क व गट ड संवर्गातील म्हणजे गट क संवर्गातील काही लिपिक वगैरेचं पद असेल ते भरलं जाईल, बाकी गट ड संवर्गातील पदं आहेत तर ती भरले जातील. म्हणजे यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड या तिन्ही संवर्गातील पदं भरायचे.
मग या नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्यासाठी T C S, I U N व I B P S या कंपन्यांमार्फत ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षेची विहित कार्यपद्धती व इतर शर्ती निश्चित केल्या आहेत. शासनाने ऑलरेडी निश्चित केलेले आहेत. वित्त विभागाने क्रमांक दोन मध्ये नमूद केल्याप्रमाणे शासकीय निधी केवळ राष्ट्रीयकृत बँकांमध्येच ठेवण्याबाबतचं धोरण शासनाने स्वीकारलेले की फक्त नॅशनलाइज बँकांमध्ये तुमचा निधी ठेवला पाहिजे. आता भविष्यात गट ब अ राजपत्रित गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबवण्यासाठी परीक्षा शुल्काची रक्कम भरण्याकरता प्रबंधक प्रशासन, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या नावाने त्यांना अकाउंट खोलावं लागणार आहे, बँक अकाउंट खोलावं लागणार आहे एस बी आय मध्ये. तर याच्या संबंधीचाच हा जी आर जो आहे तर तो माहिती देतो की भविष्यात जी काही गट ब, गट क, गट ड ची पदं होतील तर त्यांच्यासाठी हे जे बँक अकाउंट आहे तर ते कामात होतील आणि याच बँक अकाउंटमध्ये आपल्याकडून जे घेतलेले पैसे आहेत तर ते पैसे त्यांच्याकडे तिथं जमा होतील. आता याच्यावरून काय कळतं की त्यांनी प्रोसेस ही सुरू केलेली आहे. आता येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच जी जाहिरात आहे तर ती बघायला मिळू शकते. आता याच्यासाठी जे कोणी सरळ सेवेची तयारी करत असतील तर त्या सरळ सेवेची तयारी करणाऱ्या उमेदवारांना एक चांगली संधी जी आहे तर ती आपल्याला इथं बघायला मिळते. आणि याच्यासाठीच आपण ऑनलाईन कोर्स पण आहे आपला मित्रांनो, जो पूर्णपणे रेकॉर्डेड असणार आहे. याच्याविषयीची अधिक माहितीसाठी तुम्ही बघा आपल्या स्क्रीनवर एक ते स्क्रोल लाईन फिरते, त्याच्यामध्ये पण आपण माहिती दिलेली आहे, तिथं काही नंबर्स दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून देखील तुम्ही कॉल करून त्यांना आपल्या सरळ सेवा बॅचविषयी विचारू शकतात. तसेच सरळ सेवेची टेस्ट सिरीज पण आपण लॉन्च केलेले, त्याच्याविषयी देखील तुम्ही अधिक माहिती जी आहे तर ते घेऊ शकतात. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.